हाय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज स्पेशल दिवस आहे. आज दोन हजार पंचवीसमधला सगळ्यात मोठी देवाची यात्रा म्हणजे खंडोबा पाल यात्रा. आज पालीच्या यात्रेला निघालोय. आज सगळा तिथलाच ब्लॉग असणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता पार्किंगला गाडी इथं लावली बघा. आता चालत जायला लागणार आहे, कारण लय गर्दी लय असते, त्याच्यामुळे चालत जायला लागते सगळे. आता इथनं मला वाटतं एक दोन किलोमीटर चालायला लागेल. सगळे गर्दी आहे, कारण तिकडे गेल्यानंतर भक्त भरपूर असतात, भक्तजनांची गर्दी असल्यामुळं आता आपण चालत निघालोय. बघू आता आज कोण कोण भेटतात, मित्र वगैरे, पाहुणे. कारण सबस्क्रायबर भेटलं. कधी आलेला? आत्ता झाले. आत्ता आलेला.
सागर पवार, शिवाजीत पवार.
होय, चालतंय, ओके, चला.
चला. येऊ का दादा?
हो, ओके. असं मित्रांनो सबस्क्रायबर भेटत असतात. सबस्क्रायबर भेटले ते. कशात ना आलाय? गाडी केली गाडी.
अरे कोट कोट सदानंदाचा
जय मल्हार. येळकोट गे.
जय.
चालतंय. बरं, आपले भेटलेत. कुठलं गाव?
इंदोली.
इंदोली.
हा.
पालीच्या यात्रेला आलाय?
हो.
होय, चालतंय. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
चला मित्रांनो, पालखी आता निघाली, मंदिरात पालखी निघाली. आता इथनं जाणार मंदिरात आणि तिथनं परत मग चालू. बघा गर्दी किती आहे. दोन वाजले ते दुपारच्या. बंदोबस्त पण लागलाय पोलिसांचा. आणि पालखी मित्रांनो नंदीच असते पालखीला पहिल्यापासून. बघा
दिसणं देणार काय?
नंदी आहेत. कुठल्या गावचं नंदी? नंद कुठल्या गावचं नंदी आहे ती?
निनाम निनाम.
निनामचं आहे ती?
हो.
होय. किती वर्ष झालं हे करताय? हा, किती वर्ष झालं हे असतात नाही पालखी?
परंपरा आहे भरपूर, दोन तीनशे वर्षाची परंपरा आहे.
हा, होय मग लय वर्ष झालंय ते.
होय. होय.
चालतंय.
कोण राहिलं? बालमाचं मालक आहे त्यो. हा, हलगीवाले बघा, हलगीवाले आहे का ना? ही पण पालखी आहे. हे पण बघा पालखी आहे. मानाची पालखी. नंदी दिसते ती. नंदीचा भंडारा लावूया. मित्रांनो, लग्नासाठी देव आणाय पालखी निघालेली आहे, बघू शकता तुम्ही.
वराडी मंडळी निघाली.
वराडी मंडळी निघालेली आहे. गर्दी भरपूर आहे. भंडाऱ्याचा उधळण चालले, जल्लोष चालू आहे. मल्हारी मार्तंडांना आलाय निघालेले आहे पालखी. बघा मित्रांनो, पालख्या निघालेल्या आहेत खंडोबाला आणायसाठी खंडेरायाची. बघू शकता गर्दी कशी गर्दी आहे आणि जल्लोष आहे यात्रेत. मानाच्या पालख्या आहेत या. आता या पालख्या जाणार आणि मंदिरात वराड घेऊन येणार ना, मल्हारी मार्तंडांना घेऊन येणार लग्नासाठी, लग्न सोहळ्यासाठी येणार आहेत. आज भरपूर सबस्क्रायबर भेटेल आपल्या चॅनलचं आपल्याला. काय नाव तुमचं?
अतुल जाधव, सोनकिरे.
अतुल जाधव, गाव सोनकिरे. व्हिडिओ बघता ना?
शंभर टक्के.
चांगला असेल का? तर तर चालतंय. बघा मित्रांनो, असं सबस्क्रायबर आपल्याला भेटतात सगळीकडं. व्हिडिओ आपल्याला आवडतात सगळ्यांना. मित्रांनो बघा, पालखी निघालेली आहे. नजारा कसला आहे बघा, सगळा पिवळं पिवळं सगळे वातावरण झालंय पूर्णपणे. हा नजारा खरंच बघण्यासाठी भक्तांची गर्दी बघा किती आहे. सगळा जल्लोष चालू आहे. ए बघा मित्रांनो, निघालेले पालखी निघालेले वाजत गाजत खंडेरायाच्या मंदिरात.
श्यामभाई पण भेटलेत. आज कोण कोण आलाय?
आज आली सगळे, सगळे आले.
होय, आप्पा आले ते?
हो. आपण नाही, किरण आपण नाही.
होय.
हा.
किती वाजता आले?
मी आले साडेबारा एक सुमार.
साडेबाराला.
हा हा.
मित्रांनो, या यात्रेसाठी भरपूर जण येतात ना भक्तजन, आहे का ना?
हो, भरपूर भरपूर भरपूर. पाली यात्रा मला फेमस आहे.
फेमस यात्रा आहे.
लय भरपूर आहे.
आज काय काय करणार यात्रेत?
आता काय अजून देव निघाला, अजून दे- दर्शन राहिले, सगळं व्यवस्थित करणार.
चालतंय, ओके ओके.
भंडारा, खोबरं उधळू, देव देव करून.
बघा मित्रांनो, असा जल्लोष आहे. मित्रांनो, नजारा बघा कसला आहे, एक नंबर नजारा आहे. गर्दी बघा किती आहे. कुठून आलाय?
पुण्यातनं आलोय.
हा,
अं, पालीची यात्रा प्रसिद्ध, आपलं कुलदैवत आहे, त्यामुळे दरवर्षी आपण यात्रेला येत असतो.
बैल आहे ना आपला?
बंधू आमचा बैल आहे आंबेरीतला प्रसिद्ध बैलगाडा मालक आहेत आमचे मामा प्रमोद शेठ नानावरे, त्यांचा बैल आहे जायगावात असतो.
हा हा. यात्रेच्या जल्लोष लय असतो हा.
खूप खूप जल्लोष, दरवर्षी जल्लोष लय असतो. आपलं आता महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणलं तरी चालेल पालीचा खंडोबा, त्यामुळे आपण एक नंबर चॅनल, एक नंबर व्हिडिओ, पूर्ण गरिबाचं बैल उजेडात आणण्याचं काम करतायत.
चॅनल आपला आवडतो ना? चालतं, धन्यवाद. मित्रांनो, गावची मंडळी आली आहे. हा, अब्बास, त्याचं नाव काय ना?
बोला.
छकुला आणि नरेंद्र. कोण कोण आला?
सगळे फॅमिली, सगळे सगळे आले.
सगळे आलाय.
हो, बायको, आई, बहीण, सगळे.
हा, आज दिवसभर इथं.
हो, शेवटी पाली जत्रा आहे ना.
चालतंय, एन्जॉय करा. मित्रांनो, ह्या ताई भेटल्या. काय करता तुम्ही? काय करता
हे असं करतो आम्ही.
म्हणजे काय आहे ह्याला? काय जोगो आहे का? दिवसभर मागाय. होय, चालतंय. हा हा, मग हा बारक्या वर बघून खाली बघ, पुढं फुटते. दाजी भेटले ती बघा, मुंबईचं दाजी, दोन नंबरचं दाजी. अवस्था आमची आता कशी झाली बघा. दादा दाजी किती वर्ष झाले इकडे आता यात्रेत? पंधरा वर्ष झाली ना?
पहिल्यापासून वडिलांबरोबर.
वडिलांच्या बरं, म्हणजे लहानपणीपासून येत आहे इथं. सगळ्यांची आज कुणाची गाठ पडली का?
पडली की तुझी पडली.
माझीच पडली ना. मित्रांनो गर्दी लय असती, त्यामुळं गाठ पडत नाही. आज नशिबानं आम्ही दाजी आणि मी भेटलो. मित्रांनो आता इकडं आलोय, वर आलोय जेवाय बघा, जेवाय बसले सगळे, जेवाय बसले. पुन्हा इकडं बघ, आता काय खाती? वडापाव खाती? इकडं बघ, माही वडापाव खाती. बोल की.
काय केलेस यात्रेत? काय केलेस तर फिरलीस का? हा बोलणं झाली ते. मित्रांनो, सबस्क्रायबर भेटले ते या. आता मैदानावर कुठे भेटणार?
वडगाव.
वडगावला ना?
आपलं मैदान आहे.
वडगावला ना? कोण करेल एक नंबर?
बकासूर आणि बकासूरचा पायरा ज्या बरं आहे तो एक नंबर करणार, शंभर टक्के.
करेल.